ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shiv Sena, Bhajpa, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI व मित्रपक्ष या महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी हॅट्रिक करत तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्याने कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानुसार भाजपा अंबरनाथ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ता तसेच महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते यांनी जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच या आनंद क्षणात सर्व नागरिकांना व मतदारांना लाडू वाटप करत तोंड गोड करण्यात आले. तसेच फटाक्याच्या आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आनंद व्यक्त केला. तसेच अंबरनाथ शहरातील भाजपाचे कार्यकर्ते, महिला आघाडी व मतदारांकडून सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेले कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी गुलाबराव करंजुले पाटील, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, सुनील चौधरी, स्वप्नील बागुल, निखिल चौधरी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मधून आपले सर्वांचे लाडके संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांचा आज या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचे चांगले उमेदवार आज निवडून आलेले आहेत. देशामध्ये सुद्धा एनडीएच्या माध्यमातून बहुमत मोदी साहेबांच्या माध्यमातून आज पक्षाला मिळालेलं आहे. आणि आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी हे सर्व महायुतीचे, RPI महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांचा विजयाचा उत्सव हा संपूर्ण अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरा होत आहे. आणि या सर्व विजयाचा सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीला जे फळ आलेलं आहे, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे रवींद्र चव्हाण साहेब व आमच्या शहराचे प्रथम नागरिक, माजी नगराध्यक्ष, अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख श्री गुलाबराव करंजुले पाटील यांच्या माध्यमातून झालेला प्रचार आणि त्याला आज जे यश आलेलं आहे ते सर्व कार्यकर्त्यांच्या एकीमुळे यश आलेलं आहे. त्या सर्व विजयामध्ये कार्यकर्त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत, त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.